नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग तेवीस मधील माता भगिनींचा श्रावणबाळ म्हणून जनसेवक अजिनाथ मामा भोईटे हे आमच्यासाठी असून येणाऱ्या मनपा निवडणुकीत त्यांना नगरसेवक बनवण्यासाठी आम्ही पाठीशी उभे राहणार असल्याच्या प्रतिक्रिया श्री क्षेत्र भीमाशंकर येथे असंख्य महिलांनी दिल्या. श्रावणाच्या पवित्र महिन्यात प्रभाग तेवीस मधील शिवभक्त महिलांसाठी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले श्री क्षेत्र भीमाशंकर देवदर्शन मोफत यात्रेचे राष्ट्रवादीचे हडपसर विधानसभा उपाध्यक्ष लोकप्रिय जनसेवक अजिनाथ मामा भोईटे यांच्याकडून आयोजन करण्यात आले होते. काळे बोराटे नगर येथील दीपक जनसंपर्क कार्यालयापासून सुरू झालेल्या या यात्रेत प्रवास, दर्शन, चहा, नाश्ता, जेवण यांची चोख व्यवस्था अजिनाथ मामा भोईटे आणि त्यांचे सहकारी राष्ट्रवादीचे हडपसर विधानसभा सरचिटणीस दीपक बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते पंकज बाणखेले, रणजित जाधव, अनिरुद्ध सूर्यवंशी, अनिकेत टेकवडे, विजय लोखंडे यांनी केल्याने महिला भाविक सुखावल्या आणि त्यांनी भावी नगरसेवक म्हणून आशीर्वाद आणि शुभेच्छांचा अजिनाथ मामांवर वर्षाव करत या यात्रेच्या आयोजनाबद्दल त्यांचे आभार मानले. अजिनाथ मामा भोईटे आणि पंकज दादा बाणखेले यांचा सत्कार श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थानचे उपाध्यक्ष आणि सदस्यांनी करून सर्व भाविक महिलांचे स्वागत केले. पाहूया हा वृत्तांत.
परत आपल्या भागातले कार्यकर्ते खरोखर योग्य आहेत. मी तर सकाळपासून एवढं टेन्शन घेत होते, बापरे पाय दुखतात, जावं का नाही, कोणी मदत करणार की नाही, आपल्या ओळखीचे जास्त कोणी नाही आहे. पण एवढं काही सर्वांनी सहकार्य केलं आणि ह्यांचे जे सहकार्य आहेत त्यांनी कुठलीही उणीव भासू दिली नाही. अक्षरशः आज स्वर्गात जेवढा आनंद मिळतो ना तेवढा आनंद आपल्या सर्वांना मिळालेला आहे. मिनटा मिनटाला, सेकंदा सेकंदाला त्यांनी आपल्याला अगदी माझ्या साधे बोट हरवले, एक तास सापडलं, दोन मिनिटात सगळे आले की एवढं सुद्धा त्यांनी आपल्यासाठी केलं. म्हणजे आपल्या घरच्यांनी सुद्धा आपल्यासाठी कोणी काही एवढं केलेलं नसेल, एवढं त्यांनी खरंच मनापासून अगदी अंतःकरणापासून त्यांना आणि सर्वांना खूप हार्दिक शुभेच्छा. आणि असे नेते आपल्या काळाची गरज आहे, त्यांनी खरंच आपल्याकडे यावे आणि आपल्यासाठी एवढी आपली सेवा करावी आणि आमचंही त्यांना असं सहकार्य असू द्यावं ही मनापासून अगदी. आणि हे सगळे जण त्यांच्या बरोबरीने असावे.
त्याच्यामुळं पवित्र श्रावण महिन्यात शिवशंकराचं दर्शन अगदी हात लावून झालं आणि एवढं नियोजन मामांनी छान केलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी छान केलं, सगळ्यांचे आभार. आणि सगळं श्रेय शिवशंकराला आम्ही सांगितलं की आज जे काही हे केलं त्याचं पुण्य त्यांना मिळावं ही आमची इच्छा. आणि ते लवकरच नगरसेवक नाही तर.
महिन्याचा भाग्याचा झाला आहे. मामांमुळे आज आमच्या सर्व महिलांना श्रावण महिन्यात ही भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं आहे. याबद्दल मी मामांचे शतशः आभार मानत आहे.
ते पण खूप काळजी घेतात.
धन्यवाद, धन्यवाद.
काम खूप चांगलं आहे.
हा.
एक एकच घे, एक एकच घे.